परिस्थितीमध्ये जेव्हा वयोवृद्ध लोक मतदान करण्यासाठी येतं तर त्यांना काही अडचण होऊ नये याची बाब याच्या बाबतीत इलेक्शन कमिशनने काहीतरी दक्षता घ्यायला पाहिजे होतं की लाईटची व्यवस्था जी आहे ते चांगली चांगल्या
महानगरपालिकेत काय सांगा?
काय आहे की जिथे मी मतदानाचा हक बजावलेला आहे तिथे लाईटची चांगली सुविधा नाही आहे. आपण पाच वर्षानंतर एकदा इलेक्शन येतं आणि पहिल्यांदा हे प्रभाग सिस्टमप्रमाणे इलेक्शन होतं आहे. लोकांना चार आपली निशाणी किंवा चार नाव शोधून त्यांना मतदान करावं लागत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा वयोवृद्ध लोक मतदान करण्यासाठी येतं तर त्यांना काही अडचण होऊ नये याची बाब याच्या बाबतीत इलेक्शन कमिशनने काहीतरी दक्षता घ्यायला पाहिजे होतं की लाईटची व्यवस्था जी आहे ते चांगली चांगल्या प्रमाणे करायला पाहिजे होतं. तसं नाही झालं आहे, दुर्दैव आहे. पण इलेक्शन काय आहे आता एक सिम्बॉलिक राहिलेलं आहे. सगळं काय कसं काय चाललेलं आहे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. तरीसुद्धा मी लोकांना आवाहन करणार आहे की जास्तीत जास्त संख्येने आपण हंड्रेड पर्सेंट Voting कशा करता येईल, तुम्हाला मतदान कोणाला करायचे आहे तर तुम्ही ठरवा, पण कृपा करून शहराच्या विकासासाठी आपण बाहेर येऊन आपला मतदानाचा हक्क जे आहे ते बजावा. काय बहुतेक सत्ताधारी पक्षांना कळलं असेल की बाबा याच्यामध्ये आपल्याला फायदा होत नाही, हं तर त्यांनी ते चेंज केलं असेल. म्हणजे काय आहे की इलेक्टोरल रिफॉर्म्स या देशामध्ये आणणं खूप गव आवश्यक आहे. कारण ज्या प्रकारे आपण हे गप्पा मारतो ना की आपण टेक्नॉलॉजिकली आपण किती ॲडव्हान्स्ड आहे, आजही ते चिठ्ठी घेऊन जे सत्तर वर्षापूर्वी जे सिस्टम होता आपण चिठ्ठी घेऊन उभे राहतो ते मतदान करतो, आपण टेक्नॉलॉजीचा का वापर करत नाही आहे हे विचार करण्याची आवश्यकता आहे. पण कुणालाही हे इलेक्टोरल रिफॉर्म्स करण्याची आवश्यकता या कारणाने वाटत नाही आहे, कारण सगळं बोगस जे इलेक्शन Voting होतात, पैशाचा जे वापर होतात ते सगळ्यांना माहीत आहे की याच्यामध्ये काय त्रुटी आहे, म्हणून कोणीही याच्यामध्ये लक्ष घालण्याच्या बाबतीत विचार करत नाही.
ठीक आहे, ठीक आहे सर.
आहे माझे दोन माझ्या माझ्या माझे जे दोन उमेदवार होते त्यांना तर स्वाभाविक आहे माझ्या पक्षातले आहे आणि बाकीचे जे दोन आहे वेस्ट करण्याच्या ऐवजी मला माहीत होतं की माझ्या एरियामध्ये माझ्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये चांगलं काम करणारं कोण आहे, मग ते कोणत्याही पक्षाचं असू दे, अशीच भावना ठेवून दुसऱ्या वॉर्डामध्येही जिथे कमी कॅन्डिडेट्स आहे त्या लोकांनीही आमच्या बाबतीतही विचार करावा.
इलेक्शन.